आई गावदी प्रसन्न खरवई बदलापूर फक्त बेलदुरी सर उजवी. दोन बादल्या आणि 11,000 रक्कम होते जोर झाले. अंबिका माता प्रसन्न हर्षल नितीन मसने आणि सरपंच सुनील शेठ मसने, मायरा पंकज मसने आंबोट. इंदोरची प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले बघा पुन्हा एकदा.
नाही भीती अवघ्या किती जशाच तसा असतो, नाही भीती अवघ्या किती जशाच तसा असतो. अरे म्हणून शेठ आमचा चार चौकात उठून दिसतो, म्हणून शेठ आमचा चार चौकात उठून दिसतो.
गुलाम मुसलमान सर्जे अतिशय सुंदर सुंदर अशी गाडी पाहिली. आणि गावदेव प्रसन्न खरवई बदलापूर यांचा सर्जा पाहिला. सर्जासोबत प्रशांत शेठ हडप, हडप वडापाव वांद्रेकरांचा गुलाम पाहिला. इंदोरचे गोलाचे मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली सर्जा आणि गुलामची गाडी.
देतो.